खासदार संजय काका पाटील यांच्या कुटुंबातर्फे आयोजित भव्य हळदीकुंकू समारंभ संपन्न. मकर संक्रांतीनिमित्त आज मराठा समाज मंगल कार्यालय येथे भव्य असा हळदीकुंकू समारंभ संपन्न झाला. समाजातील सर्व महिलांसाठी भरीव असा काहीतरी उपाययोजना करणं आवश्यक आहे. प्रत्येक महिलाने सक्षम होणं गरजेचं आहे. यासाठी जे काही सहकार्य लागेल केंद्र शासनाच्या वतीने व खासदार संजय काका पाटील यांच्यामार्फत केंद्रशासित ज्या योजना असतील त्या समाजातील सर्व महिला घटकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. यासाठी प्रत्येक महिलेला सर्वतोपरी सहकार्य करण्याचं या हळदीकुंकू समारंभाच्या निमित्ताने त्यांनी आश्वासन दिलं व येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला भरघोस मतांनी निवडून देण्याचीही विनंती केली. या प्रसंगी माजी सभागृह नेत्या भारतीताई दिगडे, उर्मिलाताई बेलवलकर, कल्पनाताई कोळकर, डॉक्टर शोभा काळे व मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
लाखो लोक येऊन दर्शन करून गेली ह्या 15-20 दिवसात. ह्याचा खूप कौतुक, ह्याचा आनंद. मला एकच म्हणायचं तुम्हाला महिलांना, तुमचं मत अनमोल आहे, तुमचं मत किमती आहे. कुणाला द्या हे मी कधीच म्हणणार नाही. एकच सांगेल, पूर्वीच्या काळी पुरुष मंडळी इथे येऊन सांगायचे बायकांना, घरच्या महिलांना, ह्याला मत द्या, त्याला मत द्या. त्यावेळी बायकांना बाहेरच्या समाजातल्या गोष्टी माहीत नव्हत्या, काय कुणाची प्रगती आहे कुणाची माहीत नव्हती. आता महिलांकडे मोबाईल आहे, टीव्ही आहे, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला माहिती आहे की काय बाहेर कोण कोणासाठी करत आहे. तर तुम्ही स्वतः शाणे आहात, त्यामुळे तुमचं अनमोल मत तुम्हाला जिथं वाटेल तिथंच द्या, कारण तुमच्या मतावर देशाचं आपलं भाग्योदय डिपेंड आहे. त्यामुळे एवढंच बोलून मला तुम्हाला विनंती करायची आहे. तुम्ही सर्वजण खूप वेळ थांबलात, मला माहिती आहे, मनापासून सॉरी लेट झाल्याबद्दल. पण एकच म्हणेन की विचार करा आणि तुमचं अनमोल मत एखाद्या योग्य जागी द्या. आणि तुमच्या सर्वांचं आमच्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमात.
आमच्या प्रभाकर बाबांचं नाव ठेवलं आणि सोलापूरच्या प्रभाकर महाराजांच्या नावावर त्यांनी नाव ठेवलं आणि आज ते नाव अतिशय चांगल्या पद्धतीने सार्थ होतंय असं म्हणायला हरकत नाही. आणि आज प्रभाकर बाबा सुद्धा तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेतून उभारणार आहेत. माता भगिनी तुम्ही ज्या पद्धतीनं आदरणीय खासदार काकांना तुम्ही खासदार केलं त्याच पद्धतीनं आशीर्वाद माझ्या मुलाला द्यावा. पुढच्या वेळेला येताना एका मंत्र्याची बायको, एका आमदाराची माता म्हणून तुमचं स्वागत करायला मी नक्कीच तयार असेल, एवढा शब्द देते. आणि तुमचं कुठलंही काम असू दे, मी असू दे, शिवानीताई पाटील असू दे, तुमचं कुठलंही काम राहणार नाही अशी मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देते. आणि 2 मिनिटाचं भाषण मी संपवते. जय श्रीराम.
माता भगिनी, महिला, खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर शिवानीताईंनी सगळ्या योजना सांगितल्या. फक्त मी 2 मिनिटं तुमचा वेळ घेते, कारण तुम्ही खरंच खूप वेळ झाला आलाय. ज्या ह्या योजना आपल्या भारत देशात आपल्या भारत सरकारनं आणल्या आणि त्या तळागाळात पोहोचवण्याचं काम आपल्या आदरणीय खासदार संजय काका पाटील यांनी केलं.
मला वाटत नाही ह्या गेल्या 60-70 वर्षात जेवढा विकास झाला नाही तेवढा ह्या आपले आदरणीय खासदार काका जेव्हा खासदार झाले त्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये इथं भारतीताई आहेत, इथल्या सगळ्या नगरसेविका आहेत, यांनाही तुम्ही विचारू शकता. प्रत्येक वॉर्डात 10 ते 15 लाख असं सांगलीला फक्त या 5 वर्षाच्या काळामध्ये 90 कोटी एवढा आपला खासदार निधी दिलेला आहे. ह्या 90 कोटीमधून गटारीची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, ही सगळी कामं अगदी प्रगतीपथावर आहेत. खेळांची क्रीडांगणं असतील, आता जवळच मला सांगायचं तर 19 जानेवारीला आपल्या भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांनी आपल्या या अमृत 2 योजनेचं उद्घाटन केलं. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर पाप आणि पुण्य मानणारे आम्ही माणसं आहोत, कारण ज्या वेळेला आपल्या भारत सरकारमध्ये आपल्या आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब स्थानापन्न झाले त्यावेळेला आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणून आणि त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील यांनी या 10 वर्षामध्ये या सांगली जिल्ह्याचा खऱ्या अर्थाने चेहरामोहरा बदलला असं म्हणायला हरकत नाही. 2 वेळा महापूर येऊन गेला, त्या महापुरात सुद्धा आमच्या या सगळ्या माता भगिनी असू देत, सगळीजण अगदी आपले खासदार साहेब सुद्धा आपल्या ह्या महापुराच्या पाण्यामध्ये उतरले, लोकांना मदत दिली. ही खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर एक भारत सरकारचं, भारतीय जनता पार्टीचं यश म्हणायला हरकत नाही. अतिशय नैसर्गिक संकट आली तर त्याच्या आधी पूर्वतयारी म्हणून आपल्या खासदार काकांनी या जिल्ह्यामध्ये पाऊस यायच्या आधी सुद्धा नावांची नाव असू देत, आपल्या बोटी असू देत, सगळ्या आपला पूर्ण आपलं सगळं डॉक्टर सगळे सगळे तैनात करून आधी त्यांनी सगळी व्यवस्था केली. ज्या वेळेला महापुराचा प्रसंग आला, सगळ्या काम आपल्या भारतीय जनता पार्टीच्या या कारकिर्दीमध्ये घडलंय आणि खऱ्या अर्थानं महिला सक्षम भारतीय जनता पार्टीच्या काळात झाल्या म्हणायला हरकत नाही. इथं बसलेली प्रत्येक स्त्रीला ज्या वेळेला आपल्या डॉक्टर शिवानी ताईंनी तुम्हाला सगळ्या माहिती सांगितल्या, प्रत्येक स्त्रीला जन्म झाल्यापासून त्या बाळाचा अगदी वृद्ध माणसांपर्यंत ज्या सगळ्या योजना आहेत, सैनिकांच्या योजना असू देत, वन रँक वन पेन्शन योजना असू देत, बेटी बचाव बेटी पढाओ योजना असू देत, ह्या सगळ्या तळागाळात पोहोचवण्याचं काम आपल्या आदरणीय खासदार साहेबांनी सगळं काम केलंय. आणि खऱ्या अर्थानं मला खूप अभिमान वाटतो. आज आमच्या वहिनी, केळकर वहिनी सगळ्या इथं उपस्थित आहेत, ज्यांच्या तालमीत आम्ही घडलो वाढलो, ज्यांनी आम्हाला शिकवलं, त्यांच्या समोर आम्हाला बोलायचं म्हणजे खरंच खूप मी लहान आहे वहिनी, पण तुम्ही आम्हाला हा एवढा मोठा आशीर्वाद दिला, त्या आशीर्वादाच्या जोरावर आज इथं पोचलो म्हणायला हरकत नाही. कारण ज्यांनी आम्हाला दिशा दिली त्या आदरणीय केळकर कुटुंबाचं मी मनापासून स्वागत करते. कारण या पुण्याच्या कार्याला आध्यात्मिक जोड असली तर माणूस रस्ता चुकत नाही, याचा आदरणीय खासदार काका ज्वलंत उदाहरण म्हणायला हरकत नाही. यापुढे सुद्धा आपण चांगली चांगली कामं करणार आहोत. 2014 मध्ये ज्या तडफेनं, 2019 मध्ये ज्या तडफेनं तुम्ही विचार करून मतदान केलं, त्याच पद्धतीनं आपल्या आदरणीय खासदार काकांना तुम्ही बळ द्यायचं आहे आणि आपल्याला राहिलेलं जे काही थोडं थोडं काम असेल ते सगळं आपण काम चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. इथं भारतीताई असेल, उर्मिलाताई असेल, सगळ्यांना माहिती आहे, अगदी बगीचा सुद्धा इथं राहिलेलं एवढी सगळी कामं आपण बगीच्याला सुद्धा आपण फंड दिलेत आणि त्या अर्थानं काम चांगल्या पद्धतीनं करतोय. आणि आदरणीय मोदी साहेबांनी खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर महिलांचा पण विचार केला. महिला हा आपल्या भारताचा कणा आहे म्हणायला हरकत नाही आणि या महिलेनं काय केलं नाही हे आपण सगळेजण बघतो आहोत. द्रौपदी मुर्मू साहेब असू देत, आपल्या राष्ट्रपतीपदी सुद्धा एक महिला विराजमान झाली आहे आणि खऱ्या अर्थानं महिलांचा सन्मान भारतीय जनता पार्टीच्या काळात झाला असं म्हणायला हरकत नाही. इथून पुढे सुद्धा आपण आणखी चांगली कामं करणार आहोत आणि आदरणीय खासदार काकांच्याच पावलावर पाऊल ठेवून माझा मुलगा मार्ग प्रभाकर बाबा सुद्धा आज काम करतायत. आज वहिनी केळकर वहिनीच्या आशीर्वादानं मी सांगते, खऱ्या अर्थानं त्या घरात आमच्या.